नमस्कार, मी मनोज भोयर, मनोज भोयर ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धनंजय सोळंके मराठवाड्यातले पत्रकार आहेत आणि मराठवाड्यामध्ये भाजपनं आपली ताकद वाढवण्यासाठी Congress मधून Ashok Chavan यांना आयात केलं आणि त्यांना राज्यसभेचं खासदारपद बहाली केलं. पण त्यानंतर Suryakanta patil, माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि माजी राज्यमंत्री डॉक्टर madhav kinhalkar या दोन नेत्यांनी भाजपची साथ सोडलेली आहे. अर्थात Suryakanta patil राष्ट्रवादी Congress पक्षाच्या पवार गटात जाणार आहेत, तर किन्हाळकर यांच्या संदर्भात काही माहिती मिळू शकली नाही. पण मराठवाड्यात सातत्याने हे असं का होत आहे? भाजपची ताकद मराठवाड्यात नेमकी काय आहे, आपण जाणून घेणार आहोत धनंजय सोळंके यांच्याकडून. धनंजय, दोघांनी राजीनामा देण्याचं कारण काय आहे?
अ, प्रामुख्यानं जर पाहिलं तर अ, मराठवाड्यातील राजकारणामध्ये जर चेहरे म्हणून ओळख जर पाहिलं तर सुरुवात होते Ashok Chavan यांच्या कुटुंबापासून. त्याच्यामध्ये अ, त्यांचे अ, वडील शंकरराव चव्हाण असतील, स्वतः Ashok Chavan असतील. आणि Ashok Chavan अ- अगोदर Congress मध्ये होते, आता भाजपमध्ये गेलेत, काही कारणास्तव त्यांना जावं लागलं.
हम्म.
मात्र एकूण जर महा मराठवाड्यातली स्थिती जर पाहिली तर भाजपाविषयीचा जो असंतोष आहे तो प्रामुख्यानं जनसामान्यामध्ये आहे.
हम्म.
जसं पाहिलं तर निधीच्या बाबतीत अ, मराठवाड्याची जी वागणूक आहे सरकारची आणि विशेषतः भाजपाची, ती वागणूक म्हणजे सवतीच्या मुलाप्रमाणे आहे.
हम्म.
जसं पाहिलं तर मराठवाड्या संदर्भात एक अ, आज लोकसभा निवडणुकांच्या अगोदर एक म, बजेट घोषित झालं जे साडेचार हजार कोटीचं होतं.
हम्म.
स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी मराठवाड्याच्या पाणी प्रश्नासंदर्भात, त्या ठिकाणच्या निधी संदर्भात हे बजेट घोषित केलं.
हम्म.
मात्र त्याच्यावर जे सरकारचं इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे ते झालंच नाही, ते फक्त कागदावर राहिलं. वेगवेगळ्या वर्तमानपत्रांनी त्याच्यावर बातम्या केल्या, मात्र त्याच्यात काही निष्पन्न झालं नाही. त्यात प्रामुख्यानं मराठवाड्याचा जो प्रदेश आहे तो अवर्षणग्रस्त प्र-, प्रदेश म्हणाला तर काही वावगं ठरणार नाही, कारण मराठवाड्यामध्ये येणारे जे काही आठ नऊ जिल्हे आहेत त्याच्यामधलं पाणी प्रश्न हा सग-, सगळ्यात भावनिक आणि गं-, गंभीर विषय म्हणलं तर हरकत नाही. कारण अकरा प्रकल्प जे आहेत मराठवाड्यामधले ते आज घडीला आज जी, अ, पाण्याचा म्हणजे पाण्याचा जो खंड पडला त्याच्यामुळे त्या ठिकाणची पिकं धोक्यात आलेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर, अगदी.
आणि प्रामुख्यानं, अ, भाजपनं जी घेतलेली भूमिका असेल, निधीविषयीची असेल किंवा त्या ठिकाणच्या नागरिकांविषयीची, ती फार, अ, म्हणजे, अ, चांगली भूमिका नाही.
हां. हां.
म्हणजे विदर्भासाठी जो दिलेला निधी आहे, ती विदर्भाची जी भूमिका घेतलेली ती मराठवाड्यासाठी घेतली नाही.
बरोबर.
त्याच्यामध्ये प्रामुख्यानं असणारे जे काही स्थानिक नेते आहेत, सुरुवातीला आपण, अ, जर पाहिलं तर Suryakanta patil ह्या भाजपमध्ये गेल्या. भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांना जी काय मा-, कारण त्या माजी केंद्रीय मंत्री होत्या, राष्ट्रवादीच्या याच्यामध्ये त्यांचा कालखंड शरद पवारांच्या निकटवर्ती म्हणून त्या समजल्या होत्या.
हम्म.
शरद पवारांशी नाराजी झाली, त्यांनी राष्ट्रवादीमध्ये गेल्या आणि त्यानंतर त्यांना मिळालेली वागणूक म्हणजे भाजपची नीती अशी आहे की घेतलेले जे काही कार्यकर्ते आहेत इतर पक्षामधनं त्यांना घ्यायचं आणि थप्पीला लावायचं, हेच काम केलं.
बरोबर. हम्म. पण आता मला सांगा, जर राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये त्या गेल्या तो भाग वेगळा, पण Suryakanta patil या पंच्याहत्तर वर्षाच्या साधारणतः असाव्या आणि डॉक्टर madhav kinhalkar यांचं सुद्धा वय जास्तच असेल, सत्तरच्या जवळपास असेल.
जवळपास सत्तर असं.
पण हे दोन नेते गेल्यामुळे भाजपाला तिथे काही फटका बसणार आहे किंवा त्यांना त्यांची उणीव भरून काढता येणार नाही असं तर काही नाही ना?
नाही नाही, एक बकेट मतदान असते प्रत्येक एका नेत्याचं, कारण तो ज्या विधानसभा किंवा लोकसभा क्षेत्रातून बिलॉंग करतो त्याच्यावर त्याचं प्रभुत्व प्रभुत्व असते.
हम्म. हा,
जर पाहिलं Suryakanta patil ज्यावेळेस केंद्रीय मंत्री होत्या त्यावेळेसचा त्यांचा मतदारसंघ जो आहे तो आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघ, ज्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
तर प्रभाव क्षेत्र जर म्हणसाल तुम्ही कोणत्या लोक लोकसभा क्षेत्रामध्ये आहे तर हिंगोली लोकसभा क्षेत्राचा काही विधानसभा चा भाग, जसं जसा हातगाव विधानसभा आहे त्याच्यामध्ये जे तालुके प्रामुख्यानं आहेत, तर हातगाव तालुका, तामसा असेल, हिमायतनगर असेल, या क्षेत्रामध्ये त्यांचा प्रभाव आहे.
हम्म. हम्म.
आणि प्रामुख्यानं त्यांच्या वडिलाच्या नावे जो जे सहकारी साखर कारखाना होता जयंतराव पाटील, त्या अनुषंगानं त्यांना जोडले गेलेले लोक होते आणि म्हणजे त्या ठिकाणचे जे काही नोकरदार लोक होते हे चांगल्या पद्धतीनं जोडले गेले होते.
काही मतदार. हम्म. हम्म.
आता तो कारखाना आता विक्री झालाय, तो वेगळा भाग आहे. आता त्यांचं जे बकेट मतदान आहे ते काय विधानसभा मतदारसंघापुरता मर्यादित आणि लोकसभा मतदारसंघात त्यांचे काही कार्यकर्ते असतील ते तेवढं ते फरक पडू शकतो.
आणि किन्हाळकरांच्या संदर्भात काय सांगताय?
किन्हाळकरांच्या संदर्भात जर पाहिलं तर माजी मुख्यमंत्री Ashok Chavan यांचा जो मतदारसंघ आहे भोकर, तर त्या मतदारसंघामधनं त्यांचं एक येतात आणि त्याचं त्यांचं जर पाहिलं तर त्यांचं किन्हाळकर एक घराणं आहे, त्यांचं कुटुंब पाहुणे राहुणे जे आहेत ह्या गोष्टी फार तिथं महत्त्वाच्या आहेत.
भोकर. हम्म.
कारण सगळ्या सोयऱ्यांचंच राजकारण शक्यतोवर मराठवाड्याच्या राजकारणामध्ये चालतंय. हा त्याचा पायना पाहुणा तो त्याचा निकटवर्ती आहे.
हम्म, हम्म.
आज कालच्या लोकसभा मतदार लोकसभेच्या निवडणुका तर तेच घडलं. नागेश पाटलांच्या बाबतीत जी गोष्ट घडली तर तीच घडली, कारण यवतमाळ कारण यवतमाळ, हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यामधला कनेक्टेड असणारा हिंगोली लोकसभा मतदारसंघ आहे, ज्यात नागेश पाटील आष्टीकर हे जरी रहिवासी नांदेड जिल्ह्यातले असतील तर त्यांची सासूरवाडी हे यवतमाळमधली आहे.
हम्म. हम्म.
तर हे सगळं नात्यागोत्याचं जे राजकारण आहे त्याचा तो तो भाग आहे.
हम्म.
आणि किन्हाळकरांच्या बाबतीत सुद्धा तीच गोष्ट आहे, जे नात्यागोत्याचं राजकारण आहे, ज्याच्यात भोकर असेल, बाजूला असणारा उमरी उमरी असेल, धर्माबाद असेल, या हे जे तालुके आहेत त्याच्यामध्ये त्यांचं प्रभुत्व आहे आणि एक नाव असल्या कारणानं आणि ते नाव निष्कलंक असल्या कारणानं त्यांना मानणारा एक वर्ग आहे.
बरोबर. आता मला एक सांगा की मराठवाड्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साधारणतः मराठवाड्याचं जर नेतृत्व भाजपचं आपण पाहिलं तर ते आपल्याला Ashok Chavan च दिसत आहे. पण अशोक चव्हाणांची ताकद किती होती लोकसभेतली ती आपण पाहिलेली आहे. ना नांदेडमध्ये प्रभाव पडला, ना हिंगोलीमध्ये प्रभाव पडला आणि मराठवाड्यात बाकी बीड, उस्मानाबाद या भागात जर प्रभाव तर आपण सोडूनच देऊया. मुद्दा असा आहे की आता मराठवाड्याचं नेतृत्व हे भाजपचं कोण असेल आणि त्यांची ताकद किती असेल आणि मराठवाड्यातलं एकंदरीतच राजकारण आपण जर पाहिलं तर तिथे भाजपचा नेता कोण असेल? Pankaja Munde असतील की Ashok Chavan?
असं फार महत्त्वाचा प्रश्न विचारला सर की भा भाजपचा मराठवाड्यामधला चेहरा कोणता असेल? तर सगळ्यात मेन गोष्ट जी आहे, आत्ता भाजपमध्ये जी लागलेली चढाओढ आहे की मराठवाड्याचा नेता कोण, ज्याच्यामध्ये Ravsaheb दानवे असतील, त्यानंतर अशोकराव Ashok Chavan असतील स्वतः, Pankaja Munde ओबीसीच्या नेते आहेत त्या म्हणून असतील, की माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर असतील, जे विद्यमान मुख्यमंत्री असताना अशोक चव्हाणांना त्यांनी पराजित केलं होतं.
चिखली.
ह्या अशा चौघांचं एक वेगळं राजकारण आहे आणि ते राजकारण आता फुटाफुटीपर्यंत पोहोच पोहोचलेलं आहे. आज घडीला जर पाहिलं तुम्ही, नांदेड असू द्या, हिंगोली असू द्या, हे भाजपची जी टीम आहे, नांदेड, हिंगोली, लातूर किंवा ह्या आठ जिल्ह्यामध्ये ही भाजपची टीम आता गळती लागलेली आहे त्या टीमला. कारण तो त्या ठिकाणचा प्रत्येक कार्यकर्ता असेल, कारण बूथ कार्यकर्त्यापासून बांधणी असते भाजपची, तो कार्यकर्ता आता दुरावल्याचं पाहायला येते. अशोक चव्हाणांचा त्यांनी जरी भाजपमध्ये गेले असतील तर भाजपमध्येच त्यांचे अगोदर कार्यकर्ते होते ज्यावेळेस ते Congress मध्ये होते.
बरोबर बरोबर.
म्हणजे अशोक चव्हाणांना मार्ग मानणारा वर्ग आहे आणि अशोक चव्हाणांची आजपर्यंत जे राजकारण आहे ते प्रभुत्वाचं राजकारण तुम्ही पाहिलेलं आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. अशोक चव्हाणांना प्रभुत्वाचं राजकारण आवडतंय. मराठवाड्यातील चेहरा जर म्हणला तर कोण, तर फक्त Ashok Chavan आले पाहिजे असं, अशी त्यांची आजपर्यंत आजपर्यंतची राजकारणातली नीती आहे. आणि या चढाओढीच्या राजकारणामध्ये नेमका कुणाचा फायदा होतो, स्वतः भाजपचा होतो की ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये नुकसान झालेले ते पुन्हा एकदा विधानसभेमध्ये होतं, हे महत्वाचं असणार आहे.
खूप धन्यवाद धनंजय. मराठवाड्यात भाजपची स्थिती नेमकी काय याचा एक साधारणतः अंदाज आपल्याला या निमित्तानं घेता आला. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर हे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. मनापासून सर्वांचे धन्यवाद. नमस्कार.